हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर मी आरी वर्क करते, तर खूप जणांना माहिती असेल किंवा नाही पण माहिती असेल आरी वर्कबद्दल. तर मी एक ब्लॉग पण केला होता, मी शिकते म्हणून. आणि फॅब्रिक पेंटिंगचा आता सध्या माझा क्लास चालू आहे. ह्याचा ऑलमोस्ट संपत आला आहे, पण मला ऑर्डर आली होती आणि मी फर्स्ट ऑर्डरचा माझा जो ब्लाऊज आहे तो कसा झाला आहे स्टिच आणि कस्टमरने घातला पण होता, कस्टमरला खूप आवडला आहे, छान झाला आहे. तर तो मी ब्लाऊज आज तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने वर्क केलं होतं. आणि तुम्हाला पण जर वर्क करून पाहिजे असेल तर सिम्पल म्हणा किंवा ब्रायडल म्हणा किंवा कसेही ब्लाऊज असतील तर तुम्हाला ते बनवून मिळतील. तर मी आता ब्लाऊज हां म्हणजे नाही, साहजिकच आहे.
मला ऑर्डर द्या, <laughs> मला ऑर्डर द्या.
मी माझं पा पेज पण ओपन केलं आहे इंस्टाग्रामवर, आरी क्रि आरी डिझाईन बाय दीक्षा. तर हे माझं इंस्टाग्रामचं पेज आहे, नक्कीच फॉलो करा. आणि <laughs> आणि आणले म्हणून बरं ठीक आहे.
तुम्हाला सुद्धा शिवून म्हणजे
तुम्हाला पण तिथे नवनवीन माझे जे काही डिझाईन केलेले ब्लाऊज आहेत किंवा पेंटिंगचे, म्हणजे पेंटिंगमध्ये भरपूर सारे आयडियाज आहेत माझ्या डोक्यामध्ये, त्यामुळे मी ते शिकते. आत्ता सध्या तर चालू आहे क्लास आणि लवकरच ते तुम्हाला भे पाहायला भेटेल. मला ते जास्त छान वाटतं, हे पण सुंदर वाटतं, पण ते जास्त आता ट्रेंड आहे फॅ फॅब्रिक पेंटिंगचा.
हम्म.
तर चला पाहूया आपण ब्लाऊज. तर हे असे मी बॅक साईडची डिझाईन केली, हे पूर्ण बॅक आहे. हँडला हे वर्क असं हँडचे त्यांनी हे बाहेर ना म्हणजे लटकन्स लावून घेतले, असे लटकन लावून घेतले पूर्ण हातात. तर हे अशा पद्धतीने हे हाताचं आहे.
हम्म.
ही बॅक साईड आहे, ही पूर्ण गोल अशी बॅक साईड आहे. ह्या हाताचं वर्क इकडे तुम्हाला मी फ्रंट साईड दाखवते ब्लाऊजची. तर ही ब्लाऊजची फ्रंट साईड आहे, म्हणजे हा जो फ्रंटला नेक आहे तो येतो. तर हे कस्टमर आमच्याच इथलं होतं आणि मला छान वाटलं की म्हणजे मला आवडलं की कोणीतरी अपेक्षा नव्हती. कधी कधी कसं असतं की जवळचंच आपले लोक, खूप लोक असतात जे येत नाही. जसं की मी साड्या पण विकायला आणले होते त्यावेळेस पण जवळचेच आपले लोक येत नाही, म्हणजे काही येतात काही नाही येत. पण आता मी माझं आरी वर्कचं चालू केलं आहे आणि म्हणजे माझी फ्रेंडच आहे, तर तिने माझ्याकडे ऑर्डर दिली. आणि अजून एक आहे, त्यांची ऑर्डर म्हणजे झाली आहे, ब्लाऊज शिवायला टाकला आहे आणि ती दोन दिवसात तो ब्लाऊजसुद्धा मला हातात मिळेल आणि मी ते त्यांना देऊन टाकेल. तर नक्कीच त्याचा पण मी फोटो आणि रील्स माझ्या इंस्टाग्राम पेजवरती नक्कीच टाकेल. तर नक्कीच तुम्ही त्या पेजला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला तिथे मी नवनवीन ब्लाऊजचे व्हिडिओ वगैरे टाकेन, तुम्हाला पाहायला भेटतील. आणि <laughs> कसं वाटलं मी काहीतरी नवीन शिकते, मला वाटलं की सगळंच म्हणजे काहीतरी वेगळं शिकावं की जेणेकरून पुढं आपल्याला फायद्याचं होईल आणि घरात बसून तरी काय करणार, म्हणून मी हे शिकते सध्या. मला छान वाटतं, जास्त करून मला पेंटिंगमध्ये आवड आहे.
ते पेंटिंगचं कुठं आहे का ते?
आणि आहे ना
ते काल ते दाखव ना.
पण ते हे करून ठेवलं,
तर ते पेंटिंगचं पण शिकते ना ते.
हम्म
कालचं वालं ते त्याच्यावर लावून दाखवायचं होतं, लावून दाखव ना त्याच्यावरती, छान वाटेल अजून.
लावून दाखवतो.
हा म्हणजे तिला पहिल्यापासून पेंटिंग तर जमते. तर हा असा ब्लाऊज तिने वर्क केलाय, कसं झालं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर द्यायची असेल मग तुम्ही किती लांब जरी राहिला असेल तरी पण तुमच्यापर्यंत ती ऑर्डर पोहोचून जाईल. तर तुम्ही नक्कीच दीक्षाला ऑर्डर द्या.
हे मला जरा लहान स्टँड आहे.
हा का? हा राहू दे, असं दाखवलं. हे काल तिने पेंटिंग केली.
तर हे काल माझा फर्स्ट डे होता पेंटिंगचा, तर मी हा हे वाला माझं फर्स्ट डेचं पेंटिंग आहे.
<laughs>
तर अजून
को कोणची बाई काढली म्हणली काल मला म्हणली होती.
बाई काय हा प्रकार <laughs> नाही
<laughs> आज ती बाई काढली हिने
तर हा फर्स्ट पेंटिंग होता, आज दुसरं होतं. तर आज लवकर सुटला, आज थोडं चुकलं माझं, म्हणून मी अजून परत एकदा ते काम करणार आहे. तर बघू आता थोडे दिवस. हे पण छान झाले, मला फार आवडलं, मस्त दिसतंय, खूप छान वाटतं.
उचलून. मस्त की.
ह्यावरती पण आरी वर्क करता येतं आपल्याला. तर ह्यामध्ये पण तुम्हाला नवनवीन पाहायला भेटेल लवकरच. आणि
हे म्हणजे तुम्ही नॉर्मली कपड्यावर पण काढू शकतो ना आपण.
हां, म्हणजे मुलं पण शर्टवरती काहीही काढू शकतात, म्हणजे गणपती बाप्पा म्हणा किंवा मोराचा पीस म्हणा, अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे आजकाल मुलं सुद्धा आवडीने शर्टवरती नाव काढतात.
अरे बापरे,
आणि नवरदेव पण देईल ना, तुम्हाला म्हणलं की मी शिकलं की पहिलं तुम्हाला तुमच्या शर्टवर काही ना काहीतरी काढून देईल.
देते का मग काढून बड्डेला एक गिफ्ट मला? <laughs>
किंवा आजकाल लग्नात पण ट्रेंडच आलाय म्हणा, नवरदेव सुद्धा आपल्या कुर्त्यावरती पेंट करून घेतात आणि ते सुद्धा आरीवर्क करून घेतात त्याच्यावरती.
हा का?
असं आजकाल भरपूर काय काय गोष्टी आल्यात. तर नक्कीच मला सांगा कसं वाटलं माझी, म्हणजे मी पहिली ऑर्डर केली आणि मला पहिली माझी कमाईसुद्धा झाली त्यामध्ये. ह्याला खूप दिवस झाले, जवळजवळ मला वाटतं आठ दहा दिवस झाले आहे ना, दहा दिवस झाले, पण व्हिडिओ काढायला आणि फोटो काढायला टाईम नाही भेटला.
हो. हम्म. तो तीन दिवस झाला आणून ठेवला, त्याची व्हिडिओ काढायचं टाइम नाही भेटला म्हणून आज भेटलं तर आज काढलं.
तर न आज भेटला वेळ, तर आज मी त्यांच्याकडनं घेऊन आले. तीन दिवस झालं ब्लाऊज घेऊन आले, म्हटलं फोटो पोस्ट करून काहीतरी टाकेल मी माझ्या पेजवर, टाईमच भेटला नाही.
हम्म.
तर मी आज हे टाकणार आहे रील्सवरती आणि तुम्हाला पण पाहायला भेटेल.
तर कसं वाटते, म्हणजे ब्लाऊज कसा वाटला मी केलेला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचे नवनवीन कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेट आवडतील नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि मी ब्लाऊज कसा केला ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर माझ्या त्या पेजला फॉलो करा आणि मला तुम्ही तिथे मेसेज करून तुम्हाला जे काही म्हणजे ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही मला त्याच्यावरती मेसेज करू शकता. मी त्या आय डीवर मेसेज करा, ह्या आय डीवरती तर खूप जणांचे मेसेज येतात, मला पाहायला नाही भेटत. पण जर तुम्हाला आरीवरचं नक्कीच काम करायचं असेल तर तुम्ही मला त्याच्यावरती मेसेज करू शकता. Bye bye.
Bye bye guys.